गौरी पूजन कोळी समाजाच्या संस्कृतीचा रंगतदार वारसा. झे गौराई तांब्यात पाणी या पारंपरिक ओव्या आजही कोळी समाजाच्या घरोघरी गुंजतात. भाद्रपद महिन्यात गणपती बाप्पाच्या आगमनानंतर होणारा गौरी पूजनाचा सोहळा हा धार्मिकतेबरोबरच परंपरेचा आणि आपुलकीचा वारसा जपणारा उत्सव आहे. टिटवाळ्यातील मांडा कोळीवाडा येथे संतोष राजाराम भोईर यांच्या घरी पारंपरिक विधींसह हा सोहळा साजरा करण्यात आला. पहिल्या दिवशी महिला बटाटे, तांदूळ, डाळी आणि पानविडा घेऊन गौराईला आणण्यासाठी निघतात. याला शिदा म्हटले जाते. पात्री गौर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गौरीला लवू गवत आणि फुलांनी सजवले जाते, तर तिच्यासोबत मुराळीचेही औक्षण करून स्वागत होते. ठेच भरणे या विशेष विधीत पाच सुवासिनी तांदळाच्या साह्याने दृष्ट काढतात. गौराईला मखरात स्थान दिल्यानंतर दही, पोहे, साखर नैवेद्य आणि सुगरणासाठी नऊ वस्तू अर्पण केल्या जातात. दुसऱ्या दिवशी सुवर्ण दागिने, बांगड्या, कुंकू यांसह गौराईला सजवले जाते. रात्री पारंपरिक खेळ, गाणी आणि गौराई जागरण रंगते.
गेली नदीवर गनार धुना धुवाला गेली नदीवर.
तरी पण नाही वाटत, एका हाताला होतील, एका हाताला नाही होणार.
कालेवा कोणी धुना धुवीत सुंदरा, ग कालेवा कोणी धुना धुवीत सुंदरा.
बाबू दादू, एका हाताला ओले, एका हाताला नाही होणार.
तिचा पती शंकरोबा हा गौराईला नेण्यासाठी आलेला असतो. त्याचे देखील मानपान देऊन फेटा बांधून स्वागत केले जाते. या उत्सवात प्रत्येक स्त्रीला गौरवाने मान दिला जातो. बांबूच्या सुपातून वंशांचा मान देण्याची प्रथा आजही कायम आहे. आधुनिक युगातही कोळी समाजाने आपला सांस्कृतिक वारसा जपून ठेवला आहे, ही गोष्ट विशेष आहे.